Pimpri Chinchwad महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं आज प्रभाग क्रमांक 31 मधील मतदारांना बीड गेवराईचे आमदार विजयसिंहराजे पंडित यांनी राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन केले. पिंपळे गुरव नवी सांगवी प्रभाग क्रमांक 31 मधून अरुण श्रीपती पवार, दीप्ती अंबरनाथ कांबळे, राजेंद्र गणपत जगताप, उमा शिवाजी पाडुळे हे निवडणुकीच्या मैदानात आहेत. या उमेदवारांच्या प्रचारार्थ बीड गेवराई मतदारसंघाचे आमदार विजयसिंहराजे पंडित यांनी नवी सांगवी पिंपळे गुरव परिसरातील मतदारांशी संवाद साधला.
पालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी आपल्या सगळ्यांना येणाऱ्या 15 तारखेला मतदानाला सामोरं जायचंय. या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 31 नवी सांगवी पिंपळे गुरव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार दीप्ती अंबरनाथ कांबळे, त्याचबरोबर राजेंद्र गणपत जगताप, उमा शिवाजी पाडुळे आणि अरुण श्रीपती पवार हे सर्वजण उभा आहेत. या सगळ्या उमेदवारांना, या पूर्ण पॅनलला, त्याच्यामुळं 91-90च्या दशकात आलेल्या आमच्या मराठवाड्यातील जे लोक आहेत, या पॅनलमधील आमचे पवार साहेब हे आमच्या मराठवाड्यातील आहेत, ते तुळजापूर येथील आहेत. त्यांनी इथं बिगारी कामगार म्हणून त्यांनी कामाला सुरुवात केली. त्यांची यशोगाथा जर आपण पाहिली तर निश्चितपणानं त्यांचा जो काही चढता आलेख आहे, वाढता आलेख आहे, ते 91 नंतर खऱ्या अर्थानं इथं जमिनी असतील किंवा इथल्या व्यापार असेल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली. मी विचारलं 90च्या आधी आणि 90च्या नंतर आतापर्यंत जवळपास जमिनीच्या तुमच्या बाजारभावामध्ये 200% वाढ झालेली, 200%. तर ही सगळी जी काही देण आहे, हे सगळी जी काही हे महानगर एक मूर्त स्वरूप ह्याला आलेलं आहे, ते फक्त आणि फक्त आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांची ही सगळी देण आहे. त्याच्यामुळं आपण इथं बिगारी कामगार म्हणून खिशात त्यांनी सांगितलं मला पवार साहेबांनी की ते 100 रुपये घेऊन इथं आले. आज ते एका मोठ्या त्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन कंपनीचे मालक आहेत. अशा पद्धतीनं आपला जो काही विकास आहे, खऱ्या अर्थानं आपली आर्थिक उन्नती, आपले जीवनमान जे उंचावण्याचं काम जे काय आपण तिकडून मराठवाड्यासारख्या मागासलेल्या भागातून येऊन या ठिकाणी आपण जी काही आपली उन्नती झाली आहे त्याला सर्वस्वी जबाबदार, सर्व श्रेय हे अजितदादा पवार साहेबांना जात आहे. त्याच्यामुळं माझी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती, मराठवाड्यातील विशेष करून मतदार बंधू भगिनींना यावेळेस आपल्याला काहीतरी देण्याची वेळ शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने चालणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आणि त्या पक्षाचे सर्व सर्व अजितदादाला आणि द्यायचं काय तर एक सपात्रिक दान हे घड्याळ या चिन्हाला आपण सगळ्यांनी द्यावं. आणि हा जो काही सर्व सामाजिक समतोल साधून हा पॅनल उभा केलाय, अरे हे सर्व उमेदवार यांना येत्या 15 तारखेला आपण घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून सपात्रिक असं दान करून यांना आशीर्वाद द्यावे, काम करण्याची संधी द्यावी. निश्चितपणानं या महानगराची, महानगरपालिकेची जी काही विस्कटलेली घडी आहे ती बसवण्याचं काम अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली हा सर्व पॅनल त्या ठिकाणी त्या महानगरपालिकेमध्ये करल अशा पद्धतीची ग्वाही देतो. आणि या सर्व आमच्या सहकाऱ्यांना, या पॅनलमधील सर्व उमेदवारांना त्यांना मी आजच त्यांच्या विजयासाठी मनपूर्वक अशा शुभेच्छा त्या ठिकाणी देतो. निश्चितपणानं या प्रभागामध्ये येणाऱ्या 16 तारखेला घड्याळाचा गजर झाल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचा विश्वास या प्रभागातील सगळ्या मतदारांच्या माध्यमातून या आमच्या सहकाऱ्यांना इथं देतो आणि थांबतो. धन्यवाद.